नमस्कार मित्रांनो, आज मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत होते. मित्रांनो, हे कराड उत्तर केसरी मैदान अतिशय सुंदर व पारदर्शकरित्या पार पडत होते. तर मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे मैदानामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चिखल व पाणी साचले होते. त्यामुळे आयोजकांनी मैदान कॅन्सल करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, खरोखरच आयोजकांनी योग्य निर्णय घेतला आहे असेच म्हणता येईल, कारण ज्याप्रमाणे मैदानाची स्थिती आहे ते पाहता मैदान उद्या होणे शक्य नव्हते. त्यामुळे आयोजकांनी हा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, अतिशय योग्यच निर्णय घेतला असे म्हणता येईल, कारण ज्याप्रमाणे मैदानाची स्थिती आहे ते पाहता बैलांना मोठ्या प्रमाणामध्ये दुखापत होऊ शकते आणि याचीच दखल घेऊन आयोजकांनी अतिशय योग्यच निर्णय घेतला असे म्हणता येईल. तसेच मित्रांनो, कराड उत्तर केसरी मैदानात गटपास झालेल्या गाड्यांना सोळा सोळा हजार रुपये देण्यात आलेले आहे. तसेच मित्रांनो, मनोजदादांनी व आयोजकांनी घेतलेला निर्णय बैलगाडी मालकांनी मोठ्या मनाने स्वीकारला, त्याबद्दल त्या बैलगाडी मालकांचं देखील जेवढे कौतुक कराल तेवढे कमीच आहे. तर मित्रांनो, उद्या मैदान पार पडणार नाही आहे. तर मित्रांनो, उद्या मैदान पूर्णतः कॅन्सल झालेले आहे, याची सर्वांनी दखल घ्यावी.